फडणवीस सरकारचा बोगस सगळा कारभार चालू आहे. आणि जे Raj Thackeray बोलतो मतदार याद्या, जे आमचे महाविकास आघाडी बोलतो, तर माझं तर म्हणणं पडलं, मी अभ्यास जेव्हा केला, अरे हे तर काम राज्य निवडणूक आयोगाचं आहे, मग राज्य सरकार का करताय?
जानेवारी महिन्याच्या कोणत्याही तारखेला निवडणूक लागू शकते.
हा, ओबीसीचं आरक्षण सुप्रीम कोर्टात दोन हजार बावीस पासून स्टे मध्ये होता, त्याच्यामुळे ते त्याच्यात ती ऑर्डर आलेली आहे. आणि त्याच्यात पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देऊ नका. यांनी काय केलं, सर सकट पन्नास, आता पालघरमध्ये त्र्याण्णव टक्के आरक्षण आहे. इलिगल तुम्ही आरक्षण देऊन करत असाल पन्नास टक्क्याच्या वर, तर तुम्ही निवडणूक आहे त्या क्षणाला थांबवा. आणि त्याची सुनावणी आता पंचवीस तारखेला दिली. स्वतःच्या म्हणजे तुमचे जे प्रशासन आहे त्यांच्या वतीने सगळं करून तुम्ही निवडणूक मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न करणार, तर इतके महाराष्ट्रातली जनता काय मूर्ख नाही, आमच्यासारखे तर काय मूर्ख नाही. आम्ही प्रत्येक गोष्ट पकडून ठेवलेली.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. लवकरच Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे, परंतु संकेत काहीतरी वेगळे मिळतात. आपल्यासोबत यावेळेला या सगळ्या विषयाशी चर्चा करण्यासाठी कायदेतज्ञ ॲडव्होकेट जिमी गोन्साल्विस आहेत. त्यांनी एक याचिका दाखल केलेली आहे. आता ही याचिका त्यांनी का दाखल केली आहे, कशासाठी दाखल केली, या सगळ्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. जिमीजी, Top ten Maharashtra News channel मध्ये आपलं स्वागत.
आपलं पण स्वागत आमच्या घरी. हा
आता तुम्ही एक याचिका दाखल केलेली आहे Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकी संदर्भात. नेमकी काय याचिका आहे ती?
बघा, आता हे ही याचिका अशा संदर्भात आहे की एकतीस मे दोन हजार अकराला महाराष्ट्र शासन पृथ्वीराज चव्हाणनी ही एकोणतीस गावं जी घेतलेली होती महापालिकेतून, त्याच्यात पस्तीस गावं होती, ते एकोणतीस गावं काढण्याचा जी आर होता. त्याला राजू पाटलांनी महापालिकेच्या वतीने स्टे दिलेला होता, हायकोर्टात जाऊन याचिका दाखल केलेली होती. आणि हा बोगसपणा तेव्हापासून सगळा चालू होता, तो बोगसपणा आजपर्यंत चालू आहे. त्यानंतर बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जस्टिस जी एस पटेलच्या खंडपीठाने त्या याचिका सगळ्या उडवून लावलेल्या होत्या आणि त्याच्यातला स्टे विकट केला होता. म्हणजे स्टे होता म्हणून ती गावं महापालिकेत होती. त्या दिवसापासून ती गावं जिल्हा परिषद पालघरमध्ये आणि ग्रामपंचायतमध्ये यायला पाहिजे होती. पण हा जो आता ईडीतला आरोपी आहे जो आहे अनिल पवार, हा प्रशासक असताना ह्यांनी ती गावं सोडली नव्हती. आम्ही त्यांना नोटीस मारल्या, आम्ही त्यांना लिगल प्रोसेस सगळी केली, तर त्यांनी ती केलेली नव्हती. मग आम्ही त्याच्यावर कंटेम्प्ट फाईल केलेली की कोर्टाची आदेशाची अंमलबजावणी करत नाही म्हणून आम्ही त्यांच्यावर कंटेम्प्ट फाईल केलेला होता. मीनवाईल महाराष्ट्र शासनाने एक प्राथमिक अधिसूचना काढलेली की आम्हाला ही परत एकोणतीस गावं घ्यायची आहेत आणि त्यांची त्यांनी प्रोसेस चालू केलेली, ज्याला आपण वेळोवेळी ऑब्जेक्शन्स वगैरे घेतलेलं होतं की इलिगल प्रोसेस आहे. कारण ही प्रोसेस कधी होते, जेव्हा इथे ग्रामपंचायतीमध्ये लोक निवडून येतात. तर हे सगळं होत असताना यांनी आमच्या जे ऑब्जेक्शन उडवली जिल्हा परिषदेच्या विजय सूर्यवंशी, त्याला आम्ही हायकोर्टात चॅलेंज केली. हे जे दोन्ही नोटिफिकेशन आणले त्याला आम्ही सेपरेटमध्ये हायकोर्टात चॅलेंज केली. त्याच्यानंतर यांनी महापालिकेचं हे घेतलं, तिथे आम्ही जाऊन ऑब्जेक्शन घेतलं की अशा अशा पिटिशन चालू झाले, ते गावं महापालिकेत नाही आहेत, कारण महापालिकेची प्रोसेस असते एक ती राज्य शासनाची, ती केलेली नाही.
त्यांनी आमचं ऑब्जेक्शन उठवलं, आम्ही त्यांना एक सेपरेट पिटिशन फाईल केली. मग ह्या गावातली तेरा गावं, एकोणतीस गावातली तेरा गावं ही शेड्यूल एरिया आहेत. माननीय भारताचे राष्ट्रपती यांनी एकोणीसशे पंच्याऐंशीला ते शेड्यूल एरियाचं नोटिफिकेशन काढलेलं आहे. त्यामुळे ती गावं पेसा ऍक्टच्या बाधित होतात, त्यामुळे राज्य शासनाला तो अधिकार नाही, राज्याच्या गव्हर्नरला अधिकार आहे. त्यांची आम्ही डिटेलमध्ये संपूर्ण पिटिशन नेऊन हायकोर्टात फाईल केली. किशोर ठाकरे मधून कामांचे आहेत, त्यांचे वडील तिकडचे सरपंच होते, त्यांच्या नावाने आम्ही फाईल केली. मग याच्यात शहरातल्या लोकांचं पण येते, कारण हा एकोणतीस गावचा नुसता भार शहरावर येतो ना, ती कन्सल्टेशन झालेली नाही. म्हणून एक आमचे काँग्रेसचे रामदास वाघमारे आणि विल्फ्रेड डिसोजा यांना घेऊन आम्ही एक अजून पिटिशन फाईल केली की आम्हाला ही गावं नको आहेत, आमचे इलेक्शन होऊ द्या, आमचे प्रतिनिधी बसू द्या या या याच्यानुसार प्रक्रिया, नंतर तुम्हाला राज्य सरकारचा काय अधिकार करायचा. असे आम्ही पाच याचिका उच्च न्यायालयात पेंडिंग ठेवल्या. आता या पाच याचिकामध्ये आम्ही साधारणतः सप्टेंबरमध्ये हिअरिंग झाली तेव्हा राज्याच्या ज्या जीपी होत्या, नवीन जीपी झालेल्या आहेत, त्या आल्या आमचे जस्टिस घुगेंच्या पुढे हिअरिंगला आली आणि त्यांनी सांगितलं मी ऐकतो. त्यांनी सांगितलं सुप्रीम कोर्टाचे डायरेक्टर आहे, डायरेक्शन आहे आणि याच्यामध्ये चीफ जस्टिसच ऐकतील. बाकीचे जे अख्ख्या महाराष्ट्रातल्या त्याच्यात पन्नास पंचावन्न पिटिशन होत्या, त्याच्यात आमच्या पाच पिटिशन टॅग केला. आम्ही सांगितलं आमच्या पिटिशन ह्या अलग संविधानिक विषयावर आहे, त्यामुळे त्या आमच्या ह्याचा टॅग करू नका आणि याच्यात डिसिजन द्या, तर त्यामुळे त्या पेंडिंग राहिल्या. त्यानंतर मी माझ्या हे सगळं लक्षात आलं की राज्य सरकारचा बोगस, फडणवीस सरकारचा बोगस सगळं कारभार चालू आहे आणि जे Raj Thackeray बोलतो मतदार याद्या, जे आमचे महाविकास आघाडी बोलतो, तर माझं तर म्हणणं पडलं, मी अभ्यास जेव्हा केला, अरे हे तर काम राज्य निवडणूक आयोगाचं आहे, मग राज्य सरकार का करताय? मग डिटेलमध्ये जेव्हा अभ्यास केला तेव्हा असं लक्षात आलं की अकरा मार्च दोन हजार बावीसला यांनी एक ऍक्ट काढलेला, ज्याला ऍक्ट नंबर एकवीस बोलतात दोन हजार बावीसचा. त्याच्यानुसार एकनाथ शिंदेच्या नगर विकास खात्याने तो सगळा राज्य निवडणूक आयोगाचा अधिकार स्वतः घरी घेतलाय. आता राज्य निवडणूक आयोग स्थापन कसा झाला? एकोणीसशे चौऱ्याण्णव ला स्थापन झालाय, एकोणीसशे ब्याण्णवच्या त्र्याहत्तरव्या आणि चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार. तर यांनी त्यांना पोपटपंची केलं आणि सगळे पावर यांच्याकडे घेतली. जसं बिहारच्या इलेक्शनमध्ये निवडणूक आयोगाला ते अमेंडमेंट केलेले आमचे एकशे पन्नास खासदार, तसं हे देशामध्ये सगळं अराजकता पसरवायचं काम भाजप सरकार करत आहे, तेच यांनी राज्य सरकारमध्ये केलं.
आता आरक्षण सोडत झालेली आहे, याद्या जाहीर झालेल्या आहेत.
हा
एकीकडे जानेवारी महिन्याच्या कोणत्याही तारखेला निवडणूक लागू शकते असे संकेत सुरू आहेत, कारण पंचायत समितीच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका पालघरमध्ये सुरू आहेत.
हा हम्म हा याच्यावर मी सांगतो हे कसं चाललेलं आहे, कारण ते सुप्रीम कोर्टाचे डायरेक्शन्स होते, सुप्रीम कोर्टाचे डायरेक्शन फॉलो झालेले नाहीत.
एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर सगळ्या रिट पिटिशन डिस्पोज करायचे होत्या, तरच एकतीस जानेवारीपर्यंत निवडणूक झाली असतात. हे राज्य निवडणूक आयोग हे सरकारच्या हातातलं भावलं बनलेलं आहे, म्हणून या सगळ्या गोष्टी केल्या आणि सरकार केविलवाना प्रयत्न करते. ते बाठिया कमिटीचा जे रिपोर्ट होता ओबीसीचा आरक्षण, ते सुप्रीम कोर्टात दोन हजार बावीस पासून स्टे मध्ये होता, त्याच्यामुळे ते त्याच्यात ती ऑर्डर आलेली आहे. आणि त्याच्यात पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देऊ नका. यांनी काय केलं, सरसकट पन्नास, आता पालघरमध्ये त्र्याण्णव टक्के आरक्षण आहे, तर ते परत त्याच्यातला जो पिटिशनर होता तो परत सुप्रीम कोर्टात त्यांनी कंटेम्प्ट फाईल केली. तो केंद्र सरकारचा जो वेणुगोपाल जो होता तो पाया पडत होता चीफ जस्टिसच्या, त्याने सांगितलं नथिंग डुईंग, तुम्ही तुम्ही ही जी तुम्ही जे सांगितलं पंचायत समिती निवडणुका लागले, जर इलिगल तुम्ही आरक्षण देऊन करत असाल पन्नास टक्क्याच्या वर तर तुम्ही निवडणूक आहे त्या क्षणाला थांबवा. आणि त्याची सुनावणी आता पंचवीस तारखेला दिलेली आहे, म्हणजे त्याच्यात पण आता त्याच्यात पण आता स्थगिती सुप्रीम कोर्ट देणार आहे. लिगली त्यांनी ओरली स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे एकूण मी माझं सांगायचं सार्थ असंच आहे, सामान्य जनतेला याच्यातलं समजत नाही. हे राज्य सरकार म्हणजे भाजप सरकार आणि भाजप प्रणित सरकार हे स्वतःला संविधानाच्या वर मानतात आणि त्यांनी हा सगळा जो मेस आहे तो तयार करून ठेवलेला आहे, तो आता माननीय कोर्टाच्या पुढे आहे. माननीय कोर्टाचं पण याच्यात हतबलता दिसते. आमची ज्या पाच पाच पिटिशन आम्ही फाईल केलेल्या आहेत, दुसरी सहावी पिटिशन चालू केलेली आहे, माननीय कोर्टाला स्थगिती देण्याशिवाय त्याच्यात दुसरा पर्यायच राहत नाही साहेब. आणि आता सुप्रीम कोर्टातही चाललेलं आहे, त्याच्यात कंटेम्प्ट काढल्याशिवाय पर्याय राहत नाही. जी गोष्ट सुप्रीम कोर्टाच्या पुढे पेंडिंग आहे आणि त्यांनी subject to outcome of the petition सांगितलेलं आहे, त्याच गोष्टीला तुम्ही घेऊन तुम्ही नव्वद टक्के सत्तर टक्के आरक्षण देणार आणि तुम्ही लोकांना खुश करण्यासाठी, आमच्या पार्टीला मतदान करण्यासाठी अशा प्रकारे गैरवर्तणूक करणार, गैरसमज करणार. ऍट the same time तुम्ही राज्य निवडणूक आयोगाचे पावर घेऊन स्वतःच्या म्हणजे तुमचे जे प्रशासन आहे त्यांच्या वतीने सगळं करून तुम्ही निवडणूक मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न करणार, तर इतके महाराष्ट्रातली जनता काय मूर्ख नाही, आमच्यासारखे तर काय मूर्ख नाही. आम्ही प्रत्येक गोष्ट पकडून ठेवलेली आहेत. महाविकास आघाडी रस्त्यावर पण लढते आणि विजय पाटील आणि मी कोर्टात पण लढतो आणि त्याच्यात चीफ जस्टिसचा ऑर्डर आहे साहेब, ॲफिडेविट फाईल करायचा ऑर्डर आहे. त्यामुळे यांनी जे आता सगळे जे काय कृत्य केलेले आहेत गेल्या दोन वर्षामध्ये गावांच्या बाबतीत, ते सगळं आता रेकॉर्डवर येणार आहे.
धन्यवाद. Vasai Virar शहर महानगरपालिकेची निवडणूक लांबीवर जाऊ शकते असे संकेत आहेत. आता येणाऱ्या काळामध्ये पंचवीस तारखेला यांच्या म्हणण्यानुसार काय होईल, कोर्टाची नेमकी ऑर्डर काय येईल हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु निवडणूक ही होणं गरजेची आहे, कारण गेल्या पाच वर्षाचा जर आपण कारभार पाहिला तर प्रशासकीय लागवटीमुळे शहरामध्ये जी काय अवस्था झालेली आहे, करोडो रुपयांचा जो काय भ्रष्टाचार झालेला आहे तो देखील उघड झालेला आहे. असं असताना येणाऱ्या काळामध्ये निवडणुका कधी होतील याची वाट आता जनता पाहते. आपल्या सर्वांना याविषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.